जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद् भगवत गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय सतरा श्रद्धात्रय विभाग योग श्लोक सव्विसावा सद्भावे साधो इति येतत प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तधा सच्छा पाधयुज्यते वोम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सत हा शब्द अस्तित्व आणि शुभ दर्शवण्यासाठी वापरला जातो आणि शुभ धार्मिक कृत्यांसाठी देखील वापरला जातो असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा सत हा नाद कसा आणि कुठे वापरला जातो आणि कोणत्या अर्थाने वापरला जातो हे सांगत आहेत म्हणून श्रीकृष्ण परमात्म्यांचे ध्यान करताना आपण ओम तत् सत यांचा जप करूया आणि आपल्या कृतींचे प्रतिफळ न घेता सर्व वैदिक कर्म करूया श्रीमन नारायण यांचा आश्रय मिळवणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया सद्भावे साधुभावे च सद्ती तत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्म आणि तधा सच्चब्दः पार्धयुज्यते श्रीमद्भगवत गीतेचे संपूर्ण सात श्रीकृष्ण परमात्म्यांनी अर्ध्या अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सद्भावे साधुभावे च सत् इति एतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्दः पार्थयुज्यते सद्भावे साधुभावे च सदित्येतत् प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्यब्दः पार्थयुज्यते